नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत जे यश भारतीय जनता पक्षाला मिळालं त्या यशानंतर कालच 2 दिवसीय भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन हे शिर्डीमध्ये पार पडलं आणि या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आलेले होते आणि अमित शहा यांनी आपल्या भाषणात ज्येष्ठ नेते शरद पवार आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टोकाची टीका केली. ही टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला चांगलीच झोंबलेली आहे. आज अमित शहा यांच्या भाषणावर बोलताना संजय राऊत यांनी सायंकाळी असं सांगितलं की भारतीय जनता पक्षाला विजय पचवता आलेला नाही, विजय हा विनम्रपणे स्वीकारायचा असतो. गोष्ट खरी आहे. संजय राऊत यांची विजय हा विनम्रपणे स्वीकारायचा असतो ही गोष्ट खरी आहे, मात्र तेव्हा पराभवसुद्धा तितक्याच खुल्या मनानं आणि खिलाडू वृत्तीनं स्वीकारायचा असतो. पराभवाची कारणं ही अन्य कसल्या गोष्टीमध्ये शोधत बसायची नसतात, हे सुद्धा त्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. आपल्याला आठवत असेल की विधानसभा निवडणूक होऊन फार काही दिवस झालेले नाहीत, अगदी महिना दीड महिनाच होतोय आणि निकाल दिवशी, ज्या दिवशी निकाल लागले त्या दिवशी निकाल जसं जसं मतदान यंत्रातून बाहेर यायला लागले तसं महाविकास आघाडीच्या नेत्यांची भाषा ही अचानक बदलायला सुरुवात झाली आणि शेवटी आपला पराभव होतोय हे टप्प्यात दिसायला लागल्यानंतर त्यांनी मतदान प्रक्रिया, खास करून मतदान यंत्र आणि एकूणच निवडणूक आयोग वगैरे याच्यावर अविश्वास दाखवायला सुरुवात केली. एका बाजूला ज्येष्ठ नेते शरद पवार असतील किंवा त्यांच्या कन्या खासदार Supriua Sule असतील यांनी मतदान यंत्रावर आक्षेप घेतलेला नाही. शरद पवार यांनी स्पष्टपणे पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पुरावे नसल्यामुळं आपण यावर फार बोलू शकत नाही. Supriua Sule यांनी तर याच मतदान यंत्रावर आपण एकदा नाही, दोनदा नाही तर 4 वेळा खासदार झालो आहोत असं सांगितलेलं होतं. त्यामुळं त्यावर शंका घेणं हे योग्य नाही असं आपलं मत त्यांनी व्यक्त केलेलं होतं. एका बाजूला झालेलं मतदान आणि जनतेनं दिलेला कौल स्वीकारायचा आणि दुसरीकडं लोकांच्यात EVM आणि मतदान प्रक्रिया, निवडणूक आयोग याच्यावर आक्षेप घेऊन संभ्रम निर्माण करायचा. या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला महाविकास आघाडीतल्या तिन्ही प्रमुख पक्षांच्या नेत्यांनी केलेल्या आहेत. Marathi जी म्हण आहे की नाचता येईना अंगणवाकडं, अशीच साधारण परिस्थिती ही निकालानंतर महाविकास आघाडीची झालेली आहे. अमित शहा यांनी काल शिर्डीमध्ये बोलताना शरद पवार यांनीच महाराष्ट्रात पहिल्यांदा दगाफटका करून सरकार आणलं आणि शेवटचा दगाफटका हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला अशी टोकाची टीका केलेली होती. त्यानंतर बऱ्याच चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. ही टीका संजय राऊत यांना चांगलीच लागलेली आहे. त्यामुळे त्यांनी अमित शहा यांच्या या सगळ्या वक्तव्याला आज कडाडून विरोध केला. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची घरी जाऊन भेटही घेतली. भारतीय जनता पक्षाला विजय पचवता आला नाही असं ते एका बाजूला म्हणत असताना निकालानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय काय केलं, किती मतदारसंघामध्ये EVM आणि या सगळ्या प्रक्रियेच्या विरोधात मोर्चे काढले, निषेध केली, याचासुद्धा उल्लेख किंवा त्याचीसुद्धा माहिती ही राऊत यांनी आज पत्रकारांना देणं आवश्यक होतं. निवडणूक आयोग ज्या वेळेला या देशातल्या सगळ्याच राजकीय पक्षांना आवाहन करत होता की मतदान यंत्र हे जर सदोष असेल तर ते सिद्ध करून दाखवा, त्यावेळी महाराष्ट्रातल्या या महाविकास आघाडीतल्या एकाही पक्षानं निवडणूक आयोगाचं आव्हान हे स्वीकारलं नाही, ते स्वीकारून मतदान यंत्र हे सदोष आहे हे सिद्ध केलेलं नाही. दुसरीकडं बोलता बोलता संजय राऊत यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मरकटवाडी हे जे गाव आहे त्या मरकटवाडीचा उल्लेख केला. आपल्याला आठवत असेल की काही दिवसापूर्वी मरकटवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया राबवण्याचा एक विषय चर्चेला आलेला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार तिथं नुकतेच निवडून आलेले Uttam Jankar यांनी हा विषय केलेला होता आणि संजय राऊत यांना ही गोष्ट माहीत नाही की नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन हे नुकतंच पार पडलं, त्या हिवाळी अधिवेशनात सभागृहामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मरकटवाडी या गावात 2014पासून कशा पद्धतीनं मतदान झालेलं आहे, त्या गावातल्या मतदारांचा कौल जो आहे तो कुणाच्या बाजूने याची आकडेवारी दिलेली होती. मरकटवाडी या गावानं कधीच तिथलं स्थानिक नेतृत्व असलेल्या मोहिते पाटलांच्या बाजूनं मतदान केलेलं नाही. मरकटवाडी गाव हे नेहमी मोहिते पाटलांच्या विरोधात मतदान करणारं राहिलेलं आहे आणि यावेळी Uttam Jankar हे मोहिते पाटलांच्या मदतीनं निवडणूक लढवत होते. आणि तिथं जे भारतीय जनता पक्षाचे पराभूत झालेले उमेदवार आहेत राम सातपुते यांनी त्या गावात आमदार असताना कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केलेला आहे. तिथल्या लोकांसाठी आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा असतील, तिथल्या पायाभूत सोयीसुविधा असतील, हे तिथं त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यामुळं स्वाभाविकच त्या गावातील मतदारांचा कल हा राम सातपुते यांच्या बाजूने असणार हे अगदी स्वच्छ आणि स्पष्ट होतं. बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा जो काही प्रयत्न तिथं झाला तो यशस्वी झाला नाही हा भाग वेगळा. मात्र त्यानंतर भारतीय जनता पक्षानं सुद्धा तिथं सभा घेतलेली होती, भूमिका मांडलेली होती. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी तिथं जाऊन सभा ती गाजवलेली होती. त्या सभेची चर्चा राज्यात जोरदार झाली त्यावेळेला. म्हणजे निवडणूक होऊन निकाल लागून सरकार स्थापन होऊन 1.5 महिना झाला तरी अजूनही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या डोक्यातून EVM हा विषय गेलेला नाही. अजूनही ते EVM आणि मतदान प्रक्रिया यामध्येच अडकून बसलेले आहेत, असंच आजच्या या संजय राऊत यांच्या बोलण्यावरून स्पष्ट जाणवतं. स्वतःला सुधारणं किंवा स्वतःमध्ये बदल करणं, दुरुस्ती करणं याकडे लक्ष न देता आपल्याला जनतेनं नाकारलेलं आहे, हे चैनच पडून देत नाही ही गोष्ट त्यांना. अशी परिस्थिती महाविकास आघाडीतल्या नेत्यांची झालेली आहे. लोकांनी अत्यंत सुज्ञपणानं विचारपूर्वक महायुतीला मतदान केलं म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणात विक्रमी जागा या रुलिंग पार्टीच्या पहिल्यांदाच महाराष्ट्रात येऊ शकल्या. ज्या गोष्टी आपल्याला सिद्ध करता येत नाहीत त्यावर तर्कहीन भाष्य करणं, बोलणं याला कसलाही अर्थ नसतो. यावर सामान्य जनता अजिबात विश्वास ठेवणार नाही. ही गोष्ट अजूनही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या लक्षात येत नाही. राजकारणात निवडणुका या होत असतात, निवडणुकीसाठीच राजकारण केलं जातं आणि निवडणुकीमध्ये विजय कुणाचा तरी होतो आणि कुणाला तरी पराभव हा स्वीकारावा लागतो, हेही तितकंच स्वच्छ आणि स्पष्ट असतं. मात्र पराभव हा खिलाडू वृत्तीनं स्वीकारायचा असतो. आपण हरलोय ते का हरलो त्याच्यावर आत्मचिंतन करायचं असतं आणि पुन्हा संघटना उभी करून संघटनेमध्ये ऊर्जा निर्माण करून पुढच्या निवडणुकीची तयारी करायची असते. मात्र महाराष्ट्रात नेमका उलटा प्रकार झालेला आहे. निवडणुका होऊन 1.5 महिना झाला, सरकार स्थापून सरकारचं कामकाज अत्यंत व्यवस्थितपणानं चालू आहे आणि हेच सांगतात मुख्यमंत्री ॲक्शन मोडमध्ये आहेत, तरी महाविकास आघाडीमधल्या नेते हे सगळे जे आहेत हे त्या EVMमध्ये अडकून पडलेले आहेत. यातून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बाहेर पडण्याची आवश्यकता आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.